शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने खेरडावाडी येथे शेतामध्ये जाऊन आंदोलन केलं. यावेळी नुकसानग्रस्त झाडे उपटून सरकारला दाखवून तीव्र निदर्शने करत त्यांनी हे आंदोलन केलं. सदर आंदोलन आज शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान केलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार झालेल्या पावसामुळे अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. याच पद्धतीने गेवराई तालुक्यातील खेरडावाडी येथील शेतामध्ये जाऊन राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शेतात आंदोलन केलं व शेतकऱ्याला एकरी 50,000 रुपये तात्काळ देण्यात यावे. या संदर्भात लवकरात लवकर सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष द्यावे, पंचनामा न करता सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी करत खेरडावाडी येथील शिवारात शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आंदोलन केलं. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
शेतकरी अनुदान मिळालंच पाहिजे. शेतकऱ्यांना आपण एकरी 50,000 रुपये अनुदान मिळालंच पाहिजे. अरे मिळत का नाही? मिळत का नाही? मिळत का नाही? या सरकारचा जाहीर निषेध. या सरकारचा जाहीर निषेध.
आम्ही गेवराई तालुक्यातील खेरडावाडी या गावामध्ये आलो असता, कारण की गेल्या 2-3 दिवसाच्या पावसाने शेतकऱ्यांचं जे कापसाचं पीक आहे हे अक्षरशः जळून गेलेलं आहे आणि जे आज तोंडाला घास आलेला म्हणतात आणि त्यांनी लहानपणापासून त्याला खत पाणी पाळ्या घालून उभा केलेलं आणि 100% आज पीक आज दिसत असताना ते अचानक जळून गेलेलं आहे. तरी शासनाला माझी एक कळकळीची विनंती आहे की तुमचे तलाठी असतील किंवा तुमची जे शासकीय यंत्रणा असेल यांनी तात्काळ पंचनामे करून एकरी 50,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत द्यावी, कारण की आज शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्यांना आत्महत्या करण्याची शिवाय का आज पाळी नाही, कारण की त्यांनी वेजा व्यवहाराने इकडून तिकडून आणून हे कापसाचं पीक उभा केलेलं आहे आणि आज या तोंडाला आलेला घास तो पूर्ण गेलेला आहे. तरी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने त्यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ त्यांना मदत द्यावी, नसता राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.